नमस्कार मित्रांनो, संवाद तुमचा आमचा मध्ये तुमचं मनापासून स्वागत. आपण एक प्रसंग पाहणार आहोत. हा प्रसंग आहे परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमद वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांच्या चरित्रातील. आपण यातून काही बोध घेण्याचाही प्रयत्न करीत आहोत, आताही घेणार आहोत. चला तर मग, येत आहे ना? हरिओम. महाराज मार्गशीर्ष कृष्ण सप्तमीस सकाळी नित्य नियमाप्रमाणे श्री दत्तपादुकांच्या समोर वंदन करण्याकरता गेले. त्यावेळी तेथेच त्यांना समाधी लागली. त्या अवस्थेतच रामेश्वरेकडे जाण्याचा महाराजांना आदेश झाला. लोकांची गर्दी होऊन उगीच उपाधी होईल म्हणून दुपारी निघेपर्यंत ही वार्ता महाराजांनी कोणालाच सांगितली नाही. दुपारी भिक्षा झाल्याबरोबर महाराज खाली श्री दत्तपादुकांना वंदन करण्यासाठी म्हणून गेलेत. त्यावेळी वंदनाची वेळ नसतानाही महाराज कसे काय आले असा लोक विचार करत न करतात इतक्यातच महाराजांनी सर्वांना सांगितले, आपणास जाण्याबद्दलची देवांची आज्ञा झाल्यामुळे आताच आम्ही वाडी सोडून रामेश्वराकडे जाणार आहोत. ही बातमी अत्यंत वेगाने गावात पसरली. सर्व मंडळी घरेदारे सोडून महाराजांच्या दर्शनाकरता देवाकडे धावत सुटली. देवांचा कट्टा माणसांनी भरून गेला. प्रसाद घेण्याची फारच गर्दी झाली. संध्याकाळी पाच वाजेपर्यंत प्रसाद देण्याचं काम चालू होतं. नंतर बराच वेळ झाला असे पाहून महाराज जाण्याकरता उठले. प्रभूंची सेवा अनन्य भावाने करा, एकीने राहून नित्य दिगंबरांचे भजन करा, तुमचे कल्याण होईल, असं सांगून महाराज संगमाच्या रस्त्याकडे वळले. रस्त्यातील गावातील सर्व सुवासिनींनी महाराजांना ओवाळले. श्री दत्तप्रभूंचा, श्री महाराजांचा जय जयकार करीत व दिगंबरा दिगंबराचे भजन करीत सर्व मंडळी चालली होती. नंतर सर्व मंडळींनी प्रार्थना केली, रामेश्वराहून लवकरच परत येऊन आम्हा सर्व लेकरांना दर्शन देण्याची कृपा महाराजांनी करावी, असं अत्यंत गहिवरून येऊन प्रेमाश्रू ढाळीत सर्व लोकांनी प्रार्थना केली. तेव्हा महाराज म्हणाले, आमचे येणे तुमच्या स्वाधीन आहे. तुम्ही भजन जितक्या उत्कटने भावनेने कराल तितके लवकर आमचे येणे होईल, असे सर्वांना आश्वासन देऊन महाराज नदी पार झाले. सर्व मंडळी हमरडा फोडून रडू लागले. महाराज, एक वेळ मागे वळून कृपादृष्टीने आम्हाकडे पहा तरी हो, असा सर्वांचा आक्रोश चालू असतानाच महाराज पुढे निघूनही गेले.
नंतर बरीच मंडळी तेथून परत फिरली. वाडीहून निघताना संध्याकाळ होऊन गेलेली होती, म्हणून त्या दिवशी महाराजांचा मुक्काम कुरुंदवाडच्या घाटावरच झाला. तेथे श्री दत्तदर्शन करून महाराज घाटावर काही वेळ बसले. बरोबर वाडीची काही मंडळी होतीच. इतक्यात महाराज घाटावर येऊन उतरल्याची बातमी कुरुंदवाडला गावात समजल्याबरोबर तेथील संस्थानिक व ग्रामस्थ मंडळी महाराजांच्या दर्शनासाठी घाटावर लगबगीने आली. नंतर नृसिंह सरस्वतींना वाडीस जाण्याची आज्ञा महाराजांनी केली व महाराज स्नान करण्याकरता संगमावर आले. सायं संध्या करून महाराज कुरुंदवाडच्या घाटावरील श्री दत्त मंदिरात येऊन बसले. तेथे नित्याप्रमाणे भजन करून वाडीकर मंडळी बहुतेक आपापल्या घरी परत फिरू लागली. तरी पाच पन्नास एक मंडळी तेथेच थांबली. महाराज वाडीस असताना बाळासाहेब कुरुंदवाडकर रोज महाराजांच्या दर्शनास येऊन घटकाभर तरी बसून परत जात असत. महाराज त्या दिवशी वाडीहून निघाले त्या दिवशी बाळासाहेब मिरजेस गेले होते. त्यांना याची काही कल्पनाच नव्हती. त्यामुळे एक लगेच स्वार पाठवून मिरजेहून त्यांना बोलावून घेतले गेले. त्यांनी रात्रीच घाटावर येऊन महाराजांचे दर्शन घेतले व आपले येणे आज होणार हे ठाऊक नसल्यामुळे मी मिरजेस गेलो होतो, तरी अपराधाची क्षमा व्हावी महाराज, अशी प्रार्थना बाळासाहेबांनी केली. महाराज म्हणाले, तुम्ही येथे नव्हता म्हणूनच आजचा मुक्काम येथे झाला असावा, ही श्रींची इच्छा. हे ऐकून बाळासाहेबांना अत्यंत आनंद झाला. दुसऱ्या दिवशी भिक्षा येथेच व्हावी अशी बाळासाहेबांनी त्यांना महाराजांना विनंती केली. ती महाराजांनी मान्यही केली. लगेच मोठ्या उत्साहाने स्वयंपाकाची तयारी सुरू झाली. वाडी व कुरुंदवाडीतील सर्व मंडळीला भोजना भोजनाचे निमंत्रण देण्यात गेले. बाळासाहेब, दाजीसाहेब, भाऊसाहेब या त्रिवर्गांनी निरनिराळे स्वयंपाक करून महाराजांना भिक्षा घातली, कारण महाराज तीन घरची भिक्षा घेत असत. त्या दिवशी हजार दीड हजार पानं झाली असतील. सर्व व्यवस्था उत्तम होती. श्रीमंतांबरोबर महाराज सर्व पंक्ती पंक्तींमधून हिंडून आले व नंतर भिक्षेस बसले. बरोबर नृसिंह सरस्वती व इतर तीन चार स्वामीही भिक्षेस बसले होते. तो थाट अत्यंत अवर्णनीय होता. भिक्षा झाल्याबरोबर महाराज पुढे जाण्यास निघाले. महाराजांना वाजत गाजत नेण्याची रावसाहेबांनी इच्छा होती, पण ती मान्य न करता महाराज त्वरेने तसेच पुढे निघाले. श्रीमंतही महाराजांच्या बरोबर पायी चालत निघाले.
नंतर कुरुंदवाडात प्रथम विष्णूचे व नंतर दत्ताचे दर्शन घेतले. नंतर देवीचे दर्शन घेऊन महाराज गावाबाहेर पडले. तेथपर्यंत श्रीमंतांच्या स्वाऱ्याबरोबर होत्या. तेथून परत फिरण्यास महाराजांनी त्यांना आज्ञा केली. तेव्हा राय रावसाहेबांनी तेथे रस्त्यातच महाराजांना साष्टांग दंडवत घातला व अशीच कृपासृष्टी अखंड राहण्याबद्दल प्रार्थना केली. त्यावेळी त्यांचा कंठ दाटून येऊन डोळ्यातून प्रेमाश्रू वाहू लागले होते. ते पाहून महाराजांनी त्यांना सांगितले, गो ब्राह्मणांचे रक्षण करणे हा राजधर्म आहे. त्याचे परिपालन करणे ही श्री म्हणजेच श्री गणपतीची सेवा, ती तुम्ही करत राहा, तुमचे पूर्ण कल्याण होईल, असा आशीर्वाद देऊन महाराज पुढे निघून गेले. सर्व मंडळी ही त्या दिशेला नमस्कार करून महाराजांचे गुणवर्णन करीत आपापल्या स्थानी परतले. बोध घ्यायचा म्हटला तर लक्षात येईल, सूर्याचा अस्त झाला म्हणजे प्रकाश गेला असं होत नाही ना. सद्गुरू आपल्यापासून दूर गेले म्हणजे सद्गुरूंचा आशीर्वाद गेला, कृपादृष्टी संपली असंही होत नाही ना. याचा अर्थ काय होतो? आपली उपासना जो दररोज सातत्याने करत असतो त्याच्या सगळ्याच गोष्टींचा पाठीराखा तो परमेश्वर असतो, सद्गुरू असतो. त्यांची शक्ती सदैव असते आपल्या पाठीमागे. जसं उपासनेमध्ये एकदा शिकवलं गेलेलं ज्ञान हे कायम स्थितीमध्येच राहत असतं आणि ते ज्ञान ते त्या स्थितीमध्ये ठेवणं आणि त्याची पुन्हा पुन्हा उजळणी करणं हे साधकाचं काम असतं. आणि त्यालाच तर अध्यात्माच्या परिभाषेत स्मृती ज्ञान म्हणतात. हे ज्ञान पुन्हा पुन्हा आठवून आपल्या नेहमीच्या उपासनेमध्ये योग्य असं बिंबवलं गेलं पाहिजे आणि ते बिंबवलं जात असतं. त्यासाठीच या ज्ञानामध्ये व या ज्ञानानंतर साधकाला त्याच्या उपासनेतील मोकळा वेळ योग्य तऱ्हेने घालवता आला पाहिजे. जेव्हा ही उपासनेतील स्थिती कायम स्वरूपात प्राप्त होते ना, त्यावेळेला ज्ञान हे तेजोमय होऊन मायेपासून वेगळं होतं. लक्षात घ्या. त्यावेळेला अशा ज्ञानामध्ये साधक साधक म्हणून जगतच नसतो, तर तो तेजोमय रूपामध्ये असतो. त्याच्या उपासनेत भंग कधीही नंतर येत नाही. तेजाचे विभाजन तर कधीहीच होत नाही. सद्गुरूंची नित्य आठवण हे साधकाला त्यांच्या ज्ञानाला तेजोमय स्थितीत आणण्याकरता सहज साध्य होत जातं. आणि त्या ज्ञानानंतर साधकाला त्याच्या उपासनेतील मोकळा वेळ योग्य तऱ्हेने घालवता आला पाहिजे, यावर लक्ष द्या.
जे ज्ञान मिळालं आहे ते मोकळा वेळ असेल तेव्हा त्यात राहिलं पाहिजे, त्या ज्ञानामध्ये गुंतून गेलं पाहिजे. स्वतःचं अस्तित्व दाखवण्यापूर्वी आपण नक्की कोण होतो, आता कोण आहोत याची जाणीव झाल्याशिवाय अस्तित्व इतरांसमोर दाखविणे हे नक्कीच चुकीचं ठरेल, बरोबर ना? ज्यावेळी साधकांना सद्गुरूंचा लाभ होतो, त्यांच्या ज्ञानाचा जेव्हा लाभ होतो, दर्शनाचा लाभ होतो, त्यावेळी अनंत शक्तीचा ओघ त्यांच्या स्थूल देहामध्ये उगम पावलेला असतो. तोच साधकाच्या देहामध्ये उगम पावतो. हा ओघ स्वतःचं अस्तित्व दाखवण्यासाठी काही जण मायेच्या ओघात सापडून आपले चमत्कार व इतर सामान्य उपासकांना त्याची कला दाखवून मोठेपणा गाजवत असतात. याच्याच शक्तीचा तो स्वतः नाश करून घेत असतो. म्हणून साधकाने नम्र असावं. आपल्या अपूर्णतेची भावना नेहमीच आपण जवळ बाळगावी. कितीही झालं तरी आपण अपूर्णच असतो आणि ही जर अपूर्णतेची भावना असेल तर मग आपलं अस्तित्वही तेवढंच राहतं. आपलं अस्तित्व इतरांना दाखवण्याचा मोह कधीच होत नसतो आणि हीच अपूर्णतेची भावना नेहमीच ठेवावी. सद्गुरूंजवळ आपल्या भावना शब्दाविना पोचल्या जाणं गरजेचं असतं, हे लक्षात घ्या. तिथे शब्द नको, तिथे कृती नको, पण त्या भावना सद्गुरूंपर्यंत पोचावयास हवे. कसं? तर आपल्याला मिळालेला मोकळा वेळ सद्गुरूंकडून मिळालेल्या ज्ञानाच्या स्मरणात घालवावा. लक्षात आलं? हेच शिकून घ्यायला हवं. असो, पुन्हा एकदा भेटू पुढच्या एखाद्या प्रसंगात. गुरुदेव दत्त.